नामदार भरतशेठ गोगावले मित्रमंडळातर्फे महाडमध्ये दहीहंडी उत्सव साजरा. माणगावच्या ज्ञानदेव पवार मित्रमंडळानं दिली आठ थरांची सलामी. मंत्री भरतशेठ, माजी आमदार संजय कदम आणि ज्ञानदेव पवार यांनी धरला ठेका. ठाणे येथील संस्कृती मित्रमंडळाच्या दहीहंडीत कोकणनगर मित्रमंडळाने दहा थर लावत विक्रम केला, त्यांचे मी आभार मानतो, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. महाडमध्ये नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नावानं कार्यरत असणाऱ्या भरतशेठ गोगावले मित्रमंडळातर्फे भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. गेले कित्येक वर्ष महाड शहरात मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत दहीहंडी उत्सवाचं आयोजन होत आहे. यावर्षी मात्र नामदार भरतशेठ गोगावले यांच्या वतीनं महाड, गोरेगाव, लोणेरे, माणगाव, रोहा आणि श्रीवर्धन येथे दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं. प्रत्येक ठिकाणी दीड लाखांचं पारितोषिक ठेवण्यात आलंय. तर आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास एक लाखांचं पारितोषिक ठेवण्यात आलंय. सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. महाडमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दहीहंडीचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. नामदार भरतशेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या सहकार्यानं भरतशेठ मित्र मंडळ गेल्या वीस वर्षापासून या हंडीचं आयोजन करत आहे. यावर्षी देखील दहीहंडीसाठी रायगड आणि रत्नागिरीमधून मोठ्या प्रमाणात गोविंदा पथकं उपस्थित होते. दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी रत्नागिरीहून चार गोविंदा पथकं महाडमध्ये आणली होती. सुप्रसिद्ध कीर्तनकार भगवान कोकरे यांनी देखील आपले गोविंदा पथक महाडमध्ये दहीहंडीसाठी आणलं होतं. नामदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत भगवान महाराज कोकरे यांच्या मित्रमंडळाला पन्नास हजार रुपये स्वखुशीने बक्षीस म्हणून दिलं. तर नव्याने शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीतून शिवसेना पक्षात प्रवेश केलेले माणगावचे माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांच्या गोविंदा पथकानं आणि माजी आमदार संजय कदम यांच्या गोविंदा पथकानं आठ थर लावल्यानं त्यांना प्रत्येकी एक एक लाखांचं पारितोषिक देण्यात आलं. भरतशेठ मित्रमंडळाच्या या दहीहंडी महोत्सवाला शंभरहून अधिक गोविंदा पथकाने हजेरी लावली. भरतशेठ गोगावले मित्रमंडळाच्या वतीनं पाचव्या थरापासून बक्षिसांची लयलूट होती. या दहीहंडी उत्सवात नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह त्यांच्या सुपत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सुषमा भरतशेठ गोगावले या देखील उपस्थित होत्या. भरतशेठ गोगावले मित्रमंडळाच्या या दहीहंडी उत्सवाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. यामध्ये शिवसेना शेतकरी कामगार सेना अध्यक्ष विजय आप्पा सावंत, भाजपा जिल्हा सरचिटणीस बिपिन दादा मामुनकर, शिवसेना जिल्हा समन्वयक राजेश देशमुख, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, शिवसेना महाड तालुका प्रमुख रवींद्र तरडे, शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. भरतशेठ गोगावले मित्रमंडळाच्या वतीनं भाजपा माजी तालुका प्रमुख जयवंत दळवी यांच्या कन्येनं त्यांना आपलं यकृत दान करून आपल्या वडिलांचं प्राण वाचवले म्हणून नामदार भरतशेठ गोगावले यांच्या वतीनं या दानशूर मुलीचा सत्कार करण्यात आला. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात महाडमधील भरतशेठ मित्रमंडळाच्या दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या दहीहंडी उत्सवात नामदार भरतशेठ गोगावले यांनी माजी आमदार संजय कदम आणि ज्ञानदेव पवार यांच्या समवेत पारंपरिक पद्धतीनं गोविंदामध्ये हजेरी लावत नाचण्याचा आनंद लुटला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पाहताय हे आपल्या मित्रमंडळाच्या माध्यमातून शिवसेनेच्या वतीने आज भव्य दिव्य या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता ज्ञानदेव पवार यांच्या माणगाव मधल्या पथकाने आठ थर लावले. आज आपल्याला कल्पना आहे ग्रामीण भागामध्ये आठ थर. आज मुंबईला प्रताप सरनाईक यांच्या इथे कोकण नगर मित्रमंडळाने दहा थर, दहा थर म्हणजे रेकॉर्ड ब्रेक विश्वविक्रम झाला की आतापर्यंत नऊ थरापर्यंत होते, परंतु दहा थर लावण्यात आलेले. मी त्यांचं अभिनंदन करतो रायगडच्या वतीने. आणि आज आपण दुपारपासून पाहताय जल्लोषामध्ये आता माझे सहकारी मित्र माजी आमदार संजय कदम ते पण तिकडून जवळजवळ चार गोविंदा पथक घेऊन आलेले आहेत आणि आठ थर ते पण आता लावणार आहेत, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि ज्यांनी ज्यांनी आठ थर लावतील त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोविंदा.
आज माझ्या ताई आणि वडील इथे उपस्थित नाहीये, त्यांची मुंबईला ट्रीटमेंट चालू आहे, म्हणून मी माझ्या ताईच्या वतीने आज इथे आले आणि माझ्या ताईला सन्मान दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
असेच आपल्या सर्वांचे आशीर्वाद तिच्या पाठीशी सदैव राहो व इथे उपस्थित असलेल्या सर्व महिला वर्गांना आज मी एवढंच सांगते की माझ्या ताईकडनं आदर्श घ्यावा, एवढंच. धन्यवाद.
आदित्य, जरा जो कॉडवाला माईक आहे त्याला आवाज दे. येलो कॉड, आवाज दे जरा त्या माईकला.